आताच्या कंडिशनमध्ये लोक काय करतात की आपला जो ताजा भाजीपाला आहे तो निर्यात करतात दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसरी कंट्री डिहायड्रेट करते आणि ती तिसऱ्या कंट्रीला विकते. जी दुसरी कंट्री जे काम करते ती आपण करूनच इकडनं डिहायड्रेट जो माल आहे तो आपण निर्यात केला तर त्याचा बेनिफिट जो आहे, प्रॉफिट जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. युरोपियन कंट्रीजमध्ये जे आहे ते पिकत नाही, कारण की 6 महिने बर्फ असतो, त्यासाठी याची मागणी खूप जास्त आहे. नमस्कार, माझं नाव जयेश बमनोटे, आम्ही सोलार बास्केटमधनं बोलतो आहे आणि आज मी तुम्हाला माहिती देणार आहे आयात आणि निर्यात. आयात आणि निर्यात हा भारतीय अर्थव्यवस्थेचा मोठा भाग आहे. 50% आयात निर्यात ही IT सर्व्हिसेसमध्ये होते आणि बाकीची 50%मध्ये आपली शेतीचा माल झाला, अजून काही आपले आर्ट झाले, क्राफ्ट झाले याच्यामध्ये होते. शेतीचा जो भाग आहे तो टक्केवारी ही खूप कमी आहे, पण आताच्या परिस्थितीमध्ये जो आपल्याकडे आकडेवारी आलेली आहे त्याच्यामध्ये $5.7 बिलियन या 2023पर्यंतची आकडेवारी आहे आणि हीच प्रेडिक्ट केलेली आहे गव्हर्नमेंटनी 11.7 बिलियन डॉलरपर्यंत जाणार आहे नेक्स्ट 5 ते 6 वर्षांमध्ये. म्हणजे काय की आपल्याला याच्यामध्ये खूप मोठा स्कोप आहे व्हेजिटेबल्स आणि फ्रूटच्या डिहायड्रेशनमध्ये. आता प्रॉब्लेम काय होतो की आयात आणि निर्यातमध्ये म्हटल्यानंतर लोक काय करतात की जो क्वालिटी हा एक मोठा फंड आहे, म्हणजे क्वालिटीवरती खूप भर द्यावा लागतो. पण काही लोक जे आहेत ते जो आपला वेस्ट जाणारा जो माल असतो, let's say कांदा, कांद्याचा जो प्रोडक्शन तुमचा 100% आहे, 100%पैकी जो माल तुमचा 20% खराब होतो तो तुम्ही डिहायड्रेट करायला होता. पण आपल्याला पण ते लक्षात ठेवायला पाहिजे की जो कांदा आपण बनवणार आहे तो इंटेक म्हणजे तो कोणी खाणार आहे. त्यामुळे आपल्याला जो तुम्ही 100% जर माल बनला असेल त्यातला 20% चांगला जो माल आहे त्याचा आपल्याला डिहायड्रेशन करायचं आहे. आता काही काहींचा गैरसमज काय आहे की निर्यात करताना तुमचं मटेरियल रिजेक्शन होतं, काही क्वालिटीचा इश्यू येतो, कोणाचं कंटेनर अडकतो. तर याच्यासाठी जेव्हा पण आपण निर्यात करतो ती एका स्पेसिफिक वेनी केली पाहिजे. त्याचे काही प्रोसेसेस आहेत, काही लायसन्सेस आहेत, प्रत्येक प्रोडक्टचं लायसन्स आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्याचं मार्केट रिसर्च करून त्यानंतर त्याचं निर्यात करणं, हा एक स्टडी करून केलेला निर्यात हा खूप सक्सेसफुल होतो. आताच्या कंडिशनमध्ये लोक काही काही निर्यात करतात आणि अडकतात, मग त्यांना परत लॉस होतो, मग लोक त्यामध्ये पडत नाहीत. जर लोकांनी स्टडी चालू केलेला आहे आणि त्याच्यावरती आपण वर्कआउट करून काही काम करून डिहायड्रेटेड प्रोडक्ट्स ह्याची मागणी खूप जास्त आहे, कारण की युरोपियन कंट्रीज, मिडल ईस्ट झाला की जिथे वाळवंट आहे तिथे काही पिकत नाही. युरोपियन कंट्रीजमध्ये जे आहे ते पिकत नाही कारण की 6 महिने बर्फ असतो, त्यासाठी याची मागणी खूप जास्त आहे. आताच्या कंडिशनमध्ये लोक काय करतात की आपला जो ताजा भाजीपाला आहे तो निर्यात करतात दुसऱ्या कंट्रीजमध्ये, दुसरी कंट्री डिहायड्रेट करते आणि ती तिसऱ्या कंट्रीला विकते. जी दुसरी कंट्री जे काम करते ती आपण करूनच इकडनं डिहायड्रेट जो माल आहे तो आपण निर्यात केला तर त्याचा बेनिफिट जो आहे, प्रॉफिट जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांना मिळेल.
आपल्या भारतातल्या लोकांना मिळेल आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला पण आपल्याला पुढे नेता येईल. याच्या बाबतीत ट्रेनिंग घेण्यासाठी पण आपण सोलार बास्केटसोबत काम केलेलं आहे. आता आपण जेव्हा डिहायड्रेशन करतो आणि त्याच्यासोबत याचं पण ट्रेनिंग थोड्याफार प्रमाणात तुम्हाला ओव्हरऑल आयडिया देता येईल की आयात आणि निर्यात काय आहे. डिहायड्रेशन प्रॉब्लेम ओव्हरकम करण्यासाठी आपण स्वतःची एक निर्वी फूड्स नावाची कंपनी लॉन्च केली आहे, जेणेकरून आपण शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट माल घेऊन, तो चांगल्या पद्धतीचा माल घेऊन, ऑर्गॅनिक पद्धतीचा माल घेऊन, त्याला सुकवून, डिहायड्रेट करून, प्रॉपर पद्धतीने त्याची जी प्रोसेस आहे ती फॉलो करून त्याच्यानंतर तो निर्यात करण्याचा आपण चालू केलेला आहे. निर्वी फूड्स हा ब्रँडचं नाव आहे. अक्कलकोट जवळ सिंदगाव म्हणून एक गाव आहे, तिथे आपण प्लांट एस्टॅब्लिश केलेला आहे. तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही nirvifoods10@gmail.comवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा 9579357942 या नंबरवर व्हॉट्सॲप करू शकता. धन्यवाद.